चटणीची किती व्हरायटी तुला माहिती असलेल्या? एकदा मला कळू दे मग ते.
शेंगदाण्याची चटणी, लसणाची चटणी, हम्म, जवसाची चटणी, तिळाची चटणी, परत कारळा का काय त्याची पण काहीतरी करतात वाटतं.
हम्म, हम्म, हम्म. हिरवी हिरवी चटणी. हिरवी चटणी आपली सगळ्यात डेंजर.
हां, चला ना, चला ना.
हा, काय चाललंय तुझंही?
नाश्ता.
नाश्ता? नाश्त्याला काय केलंय तू? मला ला नाश्त्यापेक्षा काय दिसतंय माहिती का?
काय?
डिनर, लंच, ब्रेकफास्ट सगळं चाललंय.
का?
मला सांग आता, ही भाकरी ही ठीक आहे.
हम्म.
अं, काय आहे? हरभरा, मटकी, मूग उकडलेले काजलनी. बेस्ट आहे ती, मी तेल समजू शकतो.
तुम्ही म्हणले उघडलेलं खायचं.
उकडलेलंच खायचं होतं मला.
मग
चांगलं आहे ती, पण ही भाकरीचं आणि याचं काय नियोजन वांग्याचं? ते दुपारी नसतं जमलं.
आता खाता माणूस.
किती असतं मग? जर मला ही उकडलेलं द्यायचं होतं, याच्यात एक ककडी काकडी एखादी एखादी टोमॅटो चिरला असतं, ह्या पोह्याची काय गरज होती?
मला आवडते पोहे.
त्यातून काय भेटतं का?
हम्म, मग चांगले असतात पोहे.
काय काय भेटतं? फक्त मला सांग, फक्त बुक बघवायचं काम करीन. काय काय द्यायचंय ते
तुम्ही ऑनलाईन सर्च करून बघा यार.
तू सांग की मला. ऑनलाईन सर्च करूस तर तू आता एवढं
पोहे चांगले असतात.
काय असतं त्यात? पोहे म्हणजे कशाचे असते तुला माहिती ना?
हे बघा, ह्याच्यामध्ये मी टाकली मिरची टाकली, डबल मिरची पण टाकली आणि आपली गावरान मिरची असते ना ती पण टाकली.
डोबळी मिरची, हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये असतं व्हिटॅमिन सी. ह्याच्यामध्ये शेंगदाणे येतात. शेंगदाण्यामध्ये काय असतं?
काय असतं?
तुम्ही काजू बदाम खाता तसेच शेंगदाणे पण असतात.
मी लय बोंब पाडले खाऊन. मला फक्त एवढं ही ही चांगलं ही चांगलं म्हणू शकतो मी.
हे बघा, हे बघा काय याच्यामध्ये, हे बघा कढीपत्ता.
काय हरभरा, मटकी, मूग बुकाडलेलं ते. हम्म.
कढीपत्ता लय चांगला असतो केसांसाठी.
लय चांगलं. हम्म. मग आता तू एवढं जर एवढं जर एखाद्या खायला घातलं, मला वाटतं दुपारची जेवायची गरज पडेल का असं म्हणलं?
खा मग आता. तुमचं काय, मी तिकडे गेले की लगेच म्हणतात मला भूक लागली.
म्हणेन का?
मग
सवय म्हणावं.
त्या दिवशी कसं केलं,
कसं केलं?
काजल भूक लागली काहीतरी कर ना खायला.
ती लागती, धावपळ झाल्यावर लागती, बाहेर पडल्यावर लागती. जर इथंच थांबायचं म्हणलं नाही लागत.
तुम्ही धावपळ करा आता खाऊन एवढं.
आता जायचंय ना, हे आणायला जायचंय मला. माझा आधार कार्ड अपडेट करायचंय.
नाना विचारत होते झालं का काय सकाळी.
ती गुरुजींकडे जायचंय ना मला. सरपंच सहीन तीन लागत आहे त्याच्यावर.
थंड होतंय खा सगळं.
एवढं चांगलं आहे पोहे उकडलेलं आपलं हरभरा, मटकी, मूग. फक्त ध्यान ध्यान करून सकाळ भाजीपाला आणायला गेलं ना, काकडी, टोमॅटो आणि जायचं. खरं म्हणा.
आता दिले
अहो आता अ, तुझ्या मागं तर सगळं संपलेलं दिसतंय, म्हणजे बऱ्यापैकी आता आपल्याला भाजीपाला आणायला जावं लागेल.
दिले ते खा आता.
पाऊसच उघडा नाही.
हम्म.
पाऊसच उघडा नाही.
उलट चांगली सुरुवात केली पावसाने.
तेच ना, पाऊस उघडा ना म्हणजे चांगलं आहे. ना ना काय म्हणले, पाऊस लय झालाय का?
चांगलं झालं म्हणजे.
सगळीकडे पावसाने हजेरी लावली. आता ही चटणी किती डेंजर दिसते बघ ना, तरी तर असल्यासारखं ते.
लसणाची चटणी आहे ती.
हम्म?
लसणाची.
चांगली असते ना चटणीची?
मग.
किती व्हरायटी तुला माहिती असलेल्या? एकदा मला कळू दे मग ते.
शेंगदाण्याची चटणी, लसणाची चटणी, हम्म, जवसाची चटणी, तिळाची चटणी, परत कारळा का काय त्याची पण काहीतरी करतात वाटतं.
हम्म. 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 हिरवी हिरवी चटणी. हिरवी चटणी आपली सगळ्यात डेंजर.
हं. हिरव्या मिरचीची ते ठेसा, परत हरभऱ्याच्या डाळीची वाटून केलेली चटणी, हं.
ती आपण करतो हा.
खोबऱ्याची चटणी.
एवढं चटणी माहिती आहे तुला?
हं.
भारी भारी. बरं, आता मी सुरुवात करतो. तुझं होत आलं म्हणले सुट नाही.
थंड होतंय खा.